वळूया आणखी एका महत्त्वाच्या बातमीकडे. उद्धव ठाकरेंच्या मनात काय हे तेच सांगू शकतात. युतीवर मनसे नेते यशवंत किल्लेदारांनी ही प्रतिक्रिया नोंदवली आहे. यशवंत किल्लेदारांची ही प्रतिक्रिया समोर येते. उद्धव ठाकरेंच्या मनात काय हे तेच सांगू शकतात असं यशवंत किल्लेदार यांनी म्हटलंय. कालच उद्धव ठाकरेंनी या सगळ्या संदर्भात एक वक्तव्य केलं होतं, जे जनतेच्या मनात आहे तेच होईल, आम्ही संदेश नाही तर थेट बातमी देऊ असं उद्धव ठाकरे म्हणाले होते. मात्र आज पुन्हा एकदा मनसेचे नेते यशवंत किल्लेदार यांनी या संदर्भात वक्तव्य केलंय. काल उद्धव ठाकरेंनी वक्तव्य केल्यानंतरही आज किल्लेदारांची ही प्रतिक्रिया आल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. यशवंत किल्लेदार म्हणतायत, उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे तेच सांगू शकतात.
महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय आहे आणि उद्धवजींच्या मनात काय आहे याचं उत्तर उद्धवजीच देऊ शकतील ना, कारण आमचा पूर्वानुभव खूप वाईट आहे. कारण जनतेच्या मनात असणाऱ्या गोष्टी झुंगारून उद्धवजींनी स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या मोहासाठी तो जनादेश धुडकावून स्वतःच्या मनातच काही गोष्टी केल्या होत्या ना, त्यामुळे त्यांच्या मनात काय आहे हे महत्वाचं आहे.